नमस्कार मित्रांनो, मी विजय खान्देश कृषिमित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत करतो. आज आपला विषय आहे, हिवाळ्यात जर पाऊस पडला तर कोणता स्प्रे घ्यावा? राज्यात सध्या 2-3 दिवसापासून पावसाचे वातावरण तयार झाले आहे व काल रात्री झालेल्या पावसामुळे कांदावर्गीय पिकांमध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होत असतो. अशा रोगांना थांबवण्यासाठी कोणता स्प्रे घ्यावा याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. जर माहिती आपणास आवडली तर व्हिडिओस लाईक अवश्य करा. पाऊस पडल्यानंतर वातावरणात धुक्याचे प्रमाण वाढते. यामुळे कांद्याच्या पातीवर दव साचून राहते, म्हणून बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाढतो. तसेच वातावरणात टेम्परेचर कमी असल्याने थ्रिप्सचा देखील प्रकोप वाढतो. यासाठी योग्य फवारणीचे नियोजन करणे गरजेचे असते. त्यासाठी आपण फवारणी करताना शक्यतो दुपारच्या वेळेस करणे चांगले राहते, कारण जर पातीवर दव साचली असेल तर आपल्या केलेल्या फवारणीचा उपयोग 100% मिळत नाही. त्यामुळे फवारणी शक्यतो पानावरील पातीवरील दव सुकल्यानंतरच करावी. तर फवारणी घेत असताना आपण सर्वप्रथम कीटकनाशकामध्ये फिप्रोनिल 5% असणारे रिजेंट किंवा कवच या कीटकनाशकाचा उपयोग आपण करू शकतो. तसेच बुरशीनाशकामध्ये आपण बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आपण रोको किंवा फॉलिक्युअर या बुरशीनाशकांचा उपयोग आपण करू शकतो. तसेच PGR tonic म्हणून आपण गोदरेजचे डबल किंवा प्लॅनोफिक्स या दोन PGRचा आपण कंदवर्गीय पिकामध्ये उपयोग करू शकतो. ही फवारणी घेतली असता आपले एकात्मिक कीड नियंत्रण व बुरशीजन्य रोगांपासून पिकाचे संरक्षण होऊन आपले पीक हिरवेगार व टवटवीत राहण्यास मदत होईल. जर आपणास ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओज लाईक अवश्य करा. धन्यवाद.